महाराणा प्रताप हे सिसोदिया घराण्यातील मेवाडचे राजपूत राजा होते. मुघल साम्राज्याच्या विस्तारवादी धोरणाचा प्रतिकार करण्यासाठी त्यांनी पंधराशे शहात्तर मधील हळदी घाटीच्या लढाईसह अकबराविरुद्ध अनेक मोठ्या लढाया केल्या. गनिमी युद्धाद्वारे त्यांच्या लष्करी प्रतिकारासाठी प्रताप लोकनायक बनले. या तंत्राचा उपयोग नंतर मलिक अंबर याने केला. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांविरोधात गनिमी काव्याचा उपयोग केला. इंग्रजी दिनदर्शिकेनुसार महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड दुर्ग येथे झाला होता. परंतु राजस्थानातील राजपूत समाजातील काही गट त्यांचा जन्मदिवस हिंदू तिथीनुसार साजरा करतात. महाराणा प्रताप यांनी त्यांच्या आईकडून युद्ध कौशल्याचे शिक्षण घेतले होते. महाराणा प्रताप यांच्याकडे चेतक नावाचा घोडा होता. या घोड्यामुळे महाराणा प्रतापांना अनेक लढाईमध्ये यश मिळाले होते. हळदीघाटी युद्धात चेतकचा मृत्यू झाला. महाराणा प्रताप यांनी मुघलांसोबत अनेक युद्धे केली, परंतु हळदीघाटीचे युद्ध सर्वात महत्त्वपूर्ण मानले जाते. पंधराशे शहात्तर मध्ये झालेल्या या युद्धात जवळपास वीस हजार सैनिकांना सोबत घेऊन महाराणा प्रताप यांनी मुघलांच्या ऐंशी हजार सैनिकांचा सामना केला होता. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी मौजा इंदोरा येथे वीरशिरोमणी महाराणा प्रताप यांची जयंती साजरी केली. गावातील सरपंच नेकसिंग गहेरवार व उपसरपंच नकुल लोनिया, ग्राम पंचायत सर्व सदस्य आणि गावातील इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अल्पोहार देण्यात आला. India news two twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.